मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये तीस ऑक्टोबरपर्यंत वादळी पावसाचा मारा. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पाऊस सुरू झालेला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मुंबईसह कोकणामध्ये येत्या तीस ऑक्टोबरपर्यंत वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पुढील पाच दिवस महाराष्ट्राच्या काही भागामध्ये विजांच्या कडकडासह वादळी आणि ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने दहा कोटी बनावट लाभार्थी हटवले, चार पॉईंट तीन लाख कोटींची बचत असल्याचा दावा करण्यात आला. सरासरीपेक्षा जास्त पावसामुळे रब्बी हंगामामधील पिके होणार प्रभावित. हरभरा, गहू पिकांमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. आडगावातील शेतकरी रब्बी हंगामातील पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहे. आठवड्यामध्ये लाभ न मिळाल्यास शेतकरी संघटनेचा हल्लाबोल आंदोलनाचा इशारा देण्यात आला. रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिसेना. शेतकऱ्यांना स्मार्ट किमती कळेना. दोन आठवड्यांपासून साप्ताहिक सहनियंत्रण अहवाल प्रसिद्ध नाही. शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचा अभाव. एम बी बी एसच्या तिसऱ्या फेरीची उद्यापासून पसंती नोंदणी, अठ्ठावीसपर्यंत पर्याय भरता येतील. तीस ऑक्टोबरला गुणवत्ता यादी जाहीर होणार. एम बी बी एससाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा उडाला गोंधळ. एम बी बी एसच्या निकालापूर्वीच B A M S, B H M S प्रवेश फेरी सुरू करण्यात आली. शिक्षक झाले पुन्हा विद्यार्थी. राज्यामधील चार लाख एकोणऐंशी हजार उमेदवार देणार टी ई टीची परीक्षा. राज्यामध्ये पुन्हा वादळी पावसाचा फेरा. हातातोंडाशी आलेल्या पिकांवरती मारा. पावसामुळे कपाशी सोयाबीनला मोठा फटका बसला. हातातोंडाशी आलेला घास पावसाने पळविला. शेतकरी झाला हवालदिल. वेचणीला आलेला कापूस, काढणीला आलेले सोयाबीन भिजले. शासकीय नोकरदारांनी दिवाळीमध्ये जुळवला सुट्ट्यांचा परफेक्ट मेळ. सलग नऊ दिवस उपभोगली सुट्टी. सर्वसामान्यांची कामे खोळंबली. पावसामुळे भंगले शेतकऱ्यांचे स्वप्न. कापूस सोयाबीन भिजलेले असून मूर्तिजापूर तालुक्यातील चित्र हातातोंडाशी आलेला घास हिरावला. पावसाने सोयाबीन भिजले. शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडला. भंडराज परिसरामध्ये उत्पादन घटल्यामुळे शेतकरी हतबल झाला. आलेगाव परिसरामध्ये सुद्धा पावसाचा कहर झालेला असून शेतकऱ्यांची धांदल उडाली. मोजक्या शेतकऱ्यांना मदत. शेतकरी मित्रांनो, शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळणार तुम्हाला लाभ. अवैध व्यापाऱ्याकडून फसवणूक टाळण्यासाठी उपाययोजना. शासनाचे अनुदान आले तर हवी पक्की पावती.
बाजार समितीमध्ये हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल खरेदी, शेतकऱ्यांनी कुणाकडे करायची तक्रार, व्यापाऱ्यांचा होऊ शकतो परवाना रद्द. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियमाची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी झालेली असून पिकांना रात्री पाणी देण्याची धावपळ थांबली. रब्बी हंगामाची तयारी सुरू झालेली असून शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. नाफेडची खरेदी सुरू होणार तरी कधी? सोयाबीनची मातीमोल भावामध्ये विक्री, शेतकरी हतबल झालेला असून उत्पादनामध्ये घट झाल्याने अडचणीमध्ये वाढ, आता भाव घसरल्याने आर्थिक संकट वाढले. स्लॉट बुकिंग किचकट आहे, शेतकऱ्यांना हमी केंद्रापर्यंत पोहोचणे अवघड. सीसीआयकडे कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲप्लिकेशनवरती स्लॉट बुकिंग बंधनकारक. राणी दुर्गावती योजनेने महिला उद्योजकत्वास नवी उंची, शंभर टक्के मिळणार अनुदान, ऑनलाईन अर्जाद्वारे व्यवसायाची संधी. अर्ध्या तासामध्ये कर्ज, पण शांत झोप हरवली, भरमसाठ व्याज, धमक्या आणि मानसिक त्रास वाढला. यंदा रब्बी हंगामामध्ये गव्हाचा पेरा वाढणार, पेरणीची लगबग सुरू झालेली असून जलसाठा समाधानकारक. विद्यार्थ्यांचा अपघात व मृत्यू झाल्यास शासनाकडून मदत मिळणार. चालू वर्षामध्ये दहा प्रस्ताव मंजूर करण्यात आले. शासन स्तरावरून निधी जमा करण्यात येतोय. सोयाबीन चाळणीसाठी आज अंतिम मुदत असून अर्जाचा पाऊस पडणार. दिवाळी सुट्ट्यांदरम्यान करता आले नाहीत अर्ज. आता चौथीसाठी पाच हजार तर सातवीच्या मुलांना साडेसात हजार रुपयांची शिष्यवृत्ती मिळते. शिष्यवृत्तीचा स्तर बदलण्यास मान्यता. मे महिन्यापासून सप्टेंबरपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये बहात्तर दिवस पाऊस झाला. कधी धोधो तर कधी हलका पाऊस. उन्हाळ्यापासून सुरू झालेली वृष्टी थंडीमध्ये कायम आहे. सेंद्रिय खताच्या नावाखाली मालाची खपवाखपवी नाही चालणार. सेंद्रिय प्रमाणपत्राची चौकशी होणार व प्रत्यक्ष पडताळणी कृषी विभागाकडून केली जाणार. मराठवाड्यामध्ये सोळा लाख शेतकऱ्यांचे एक हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये अडकले केवायसीमध्ये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले असून एक हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांनो बँक खाते तपासा. बीड जिल्ह्यामध्ये तीनशे पस्तीस कोटी रुपयाचे अनुदान होते जमा. तालुक्यानुसार नुकसानग्रस्तांची स्थिती. आधी अतिवृष्टीने तर आता कांद्याच्या दराने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी सोडले. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा पंधरा तर मंडईमध्ये बोलताना वीस रुपये. साहेब घरामध्ये खायला नाही कसली दिवाळी. सिल्लोडमधील भराडीमध्ये अतिवृष्टीत पीक जमीन वाहून गेल्याने शेतकऱ्यांचा दिवाळी सण अत्यंत निराशावस्थेमध्ये गेला. शेतकऱ्यांची शेतीसह स्वप्ने सुद्धा वाहून गेली. सर्वत्र अंधार. घोसला येथील शेतकऱ्यांची दिवाळी साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांनो आता तुमचे बँक खाते तपासा. तीनशे पस्तीस कोटी रुपयाच्या अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शॉर्ट सर्किटने गेवराई तालुक्यातील बेगुलवाडीमधील तीन एकरामधील ऊस जळाला.
सोयाबीन उत्पादकांच्या पदरी दिवाळीनंतर सुद्धा निराशा. पडत्या दराने शेतकरी हताश झालेला आहे. भाववाढीची प्रतीक्षा अजून सुद्धा शेतकऱ्यांना कायम आहे. वडील वारलेत, पती सुद्धा नाही हयात. लाडक्या बहिणी आल्या अडचणीमध्ये. वडील पतीच्या आधारवरून तपासणार उत्पन्न. दुकानदाराची खांदेपालट होऊन सुद्धा करुंदा येथील लाभार्थी धान्यविना. दिवाळीमध्ये स्वस्त धान्य मिळालेच नाही. शिधापत्रिका धारकांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. यंत्रणेचा कानाडोळा. सोने, चांदी आणि स्टीलच्या दरामध्ये घसरण झालेली असून सोयाबीनमध्ये तेजी. सद्यस्थितीमध्ये सोयाबीनचे भाव तीन हजार ते चार हजार पाचशे रुपये बघायला मिळत आहे. धरणे तुडुंब भरले, शेती फुलवणार. यंदा रब्बीचा हंगाम सुद्धा साथ देणार. यंदा जाफराबाद तालुक्यामध्ये चाळीस हजार तर भोकरदनमध्ये सत्तर हजार हेक्टरवरती होणार रब्बीची पेरणी. आता अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ झालेली असून मेथी, कोथिंबीर झाला महाग. उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये. बापरे, चाकूर तालुका कृषी कार्यालयास वार्षिक साडेपाच लाख रुपयांचे भाडे मिळते. कारभाराची तालुक्यामध्ये चर्चा. डागडुगीअभावी पूर्वीचे कार्यालय बंद करण्यात आले. शेतकऱ्यांचे होते हेळसांड. कर्जमाफीवरती बोला म्हणत अजित पवार यांच्या सभेमध्ये गोंधळ झालेला असून आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. गोंधळाबाबत तर्कवितर्क, पोलीस लावणार छडा. खरीपाचे नुकसान विसरून बळीराजा रब्बीसाठी सज्ज झालेला आहे. बियाणे, खते खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये आता गर्दी बघायला मिळत आहे. किनवट परिसरामध्ये दोन दिवसांपासून पावसाची हजेरी सुरू आहे. कापूस वेचणी धोक्यामध्ये सापडली. उच्चांकी दरानंतर सोन्यामध्ये आठ हजार तर चांदीमध्ये पंधरा हजार रुपयांची घसरण झालेली आहे. आता गुंतवणूकदारांचा मोर्चा टी एफकडे वळला. अवकाळी पावसामुळे तुरीला फटका बसलेला असून रब्बी लांबणीवरती गेला. शेतकरी चिंतेमध्ये सापडले. धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस हजार हेक्टर तूर फुलोऱ्यामध्ये. शेतकरी दाम्पत्याच्या हस्ते गाडप हंगामाचा शुभारंभ झालेला आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना देणार मोफत ऊस रोपे. पावसा नसल्यामुळे रब्बी हंगाम लांबणीवरती गेला. भूम तालुक्यामध्ये पेरण्या खोळंबल्या. ऊसाची पहिली उचल तीन हजार दोनशे रुपये द्या. सारंगपूर येथे ऊस परिषदेमध्ये ठराव पारित करण्यात आला. पावसामुळे कपाशी, सोयाबीनला फटका बसलेला असून भिजलेल्या सोयाबीनला बाजारामध्ये दर मिळेना. चिखलदरा नंदनवनामध्ये अवकाळीची हजेरी. पर्यटकांना सोने पे सुहागा. दिवाळीच्या सुट्टीमध्ये वीस हजार पर्यटक आलेले असून अवकाळी दाट धुक्याच्या आनंदामध्ये. प्रकल्पग्रस्तांना सानुग्रह अनुदान केव्हा मिळणार? शेतकरी संकटामध्ये सापडले. कार्यालयामध्ये मारतात चकरा. अवकाळी पावसाने मेळघाटामधील मका उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले. मातीमोल भावाने विक्री होते. आधी सोयाबीन, धान पीक केले पावसाने गारद. हजार हेक्टर क्षेत्रावरील संत्रा धोक्यामध्ये सापडला. विविध रोगांचे आक्रमण होत असून मोर्शी, वरुड तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकरी आले नैराश्यामध्ये.
धान पीक वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न विदारक चित्र असून बळीराजाच्या शेतामध्ये पाणी तसेच डोळ्यामध्ये अश्रू दिसून येत आहे. पंचनाम्याचा मागमूस नाही, हातातोंडाशी आलेले पीक डोळ्यादेखत मातीमोल होते. धान ओलाव्याच्या घटीची जबाबदारी शासन तसेच पणनने घ्यावी, संस्थांवरती आर्थिक भुर्दंड, धानाची उचल वेळेवरती करावी. भंडारा जिल्ह्यामध्ये आवास प्लस सर्वेक्षणामध्ये सत्याहत्तर हजारांपेक्षा अधिक घरकुलांची नोंद होते. नोंदणीमध्ये साकोली तालुका सर्वाधिक आग्रही. आष्टी परिसरामध्ये तीन दिवसांपासून पावसाचा कहर सुरू असून कडपा पाण्यामध्ये गेला, तात्काळ पंचनामे करावे शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. सालेकसा परिसरामध्ये सुमारे चार हजार हेक्टरवरील धान पीक झाले मातीमोल. कापलेले धान पाण्यामध्ये गेले तर उभे धान भुईसपाट झाले. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा. अवकाळी पावसाने हिरावला तोंडचा घास. निसर्ग शेतकऱ्यांवरती कोपलेला असून पीक वाचवण्यासाठी केविलवाणी धडपड. अवकाळीने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. ऐन दिवाळीमध्येच कोसळले केळीचे भाव, केवळ पाचशे रुपये क्विंटलचा मिळतोय दर. गेल्या दोन वर्षामध्ये सतत घसरत गेले दर. अवकाळी पावसाने हिरवला शेतकऱ्यांच्या तोंडचा घास. सोयाबीन कापसाचे नुकसान झालेले असून शासनाने नुकसानभरपाई देण्याची परिसरामधील शेतकऱ्यांनी केली मागणी. पाणवलेल्या डोळ्यांनी शेतकऱ्यांनी कसाबसा साजरा केला दिवाळीचा सण. आसमानी संकटाने शेतकऱ्यांच्या तोंडाचे सोयाबीन पडवले, आता व्यापाऱ्यांनी भाव पाडले. राळेगाव परिसरातील साथी मंडळातील शेतामध्ये सोयाबीनचे मातरे. राळेगावला तब्बल तीन वेळा बसला अतिवृष्टीचा फटका. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीन हेक्टर मदतीचे पैसे शेतकऱ्यांना अद्यापसुद्धा मिळालेलेच नाही. दिवाळी लोटली तरी सुद्धा वाढीव हेक्टरी अनुदान थांबले. लाडक्या बहिणींच्या अनुदानाच्या वाटेवरती नवे प्रशासकीय काटे. अनुदानाचा आनंद पण ई केवायसीचा अडथळा. सलग दोन दिवसाच्या अवकाळी पावसाने हाहाकार झाला. साक्री तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून कापूस, मका, सोयाबीन, ज्वारीला मोठा फटका बसला. शेतामध्ये पाणी असल्याने रब्बी पेरणीवरती सुद्धा लांबणीवरती जाणार. मुसळधार पावसाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये दाणादाण झालेली असून पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान. सातपुडेच्या डोंगराळ भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून कापूस, सोयाबीन, मिरची भुईसपाट. यंदा झेंडूच्या फुलांनी केली शेतकऱ्यांची निराशा. बाजारपेठेमध्ये नाममात्र पाच ते दहा रुपये दराने होते फुलांची घाऊक खरेदी.